नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी बनवणार आहे पानगोबीची भाजी. तर पानगोबीची भाजी बनवण्यासाठी मी हिरवी मिरचीचा ठेचा, लसूण, मिरच्या आणि लसूण बारीक वाटून घेतला मिक्सरमध्ये. नंतर कढईमध्ये 2 पळी तेल टाकलं. तेल चांगलं तापून घेतलं. तेलामध्ये जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं 2 मिनटं. नंतर मी टोमॅटो टाकून घेतला. टोमॅटो मस्त व्यवस्थित परतून घ्यायचा. नंतर टोमॅटो टाकल्यानंतर याच्यामध्ये मी चिमूटभर हळद टाकणार आहे. चिमूटभर हळद आणि चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहे. नंतर थोडासा गरम मसाला, कराळ चटणी टाकून घ्यायची आणि मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर मस्त असं 2 मिनटं मिक्स करायचं. नंतर मी असं मिक्स करून घेतलं. तर या पद्धतीने बनवली तर खूप छान अशी भाजी बनवून तयार होते. सुकी भाजी डब्यासाठी, मुलांना शाळेत डब्यासाठी अशी सुकी भाजी न्यायला, कुठे न्यायला खूप मस्त होते. नंतर मी भाजी धुवून टाकली आहे आणि आता मस्त अशी ही मी वाफेवरती शिजून घेणार आहे. तर मी या भाजीत वाफेवरती शिजून घेणार आहे. तर वाफेवरती शिजवण्यासाठी मी ताटामध्ये थोडंसं पाणी टाकून ही वाफेवर 5-10 मिनटं शिजवायची आहे. तर खूप मस्त अशी ही भाजी शिजून तयार होते. जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर शिजते. काऊन का? नंतर 2 मिनटं ही भाजी अशीच मिक्स करून घेतली मी. व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवरती नवीन रेसिपी व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुम्हाला बघायला मिळते, त्यासाठी नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगा. तर मी खूप साऱ्या ह्या रेसिपी टाकल्या आहेत चॅनलवरती, त्या जाऊन बघा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर बघा भाजीला मस्त असा कलर आला आहे आणि खूप मस्त अशी टेस्टी टेस्टी भाजी तयार आहे. तर ही भाजी पोळीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.